Five, four, three, two, one.
मालेगाव छावणी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची दमदार कामगिरी. मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीत मंदिरातील मूर्ती चोरी करणारा अट्टल गुन्हेगार अटक. मुद्देमालासह अवघ्या दोन तासात आरोपितास अटक करण्यात पोलिसांनी यश.
Malegaon camp S D P O. आज मालेगाव छावणी पोलीस स्टेशनने जे डिटेक्शन केलेलं आहे त्या संदर्भात आपण पत्रकार परिषद घेत आहोत. आज म्हणजे तेवीस जानेवारी रोजी आपल्याला सटाणा नाका येथील गाड्या भवनच्या पाठीमागे वीर सावरकर नगर येथे जे जैन मंदिर आहे तेथे रात्री चोरी झाल्याची बातमी कळाली. सकाळी आपले पथक आणि पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दीपक जाधव हे स्पॉटवरती घटनास्थळाला त्यांनी व्हिजिट केली आणि त्यानंतर मंदिरात जे C C T V footage available होतं त्याच्यावरून आपल्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने त्यांच्या गुप्त बातमीदारांना सदर संदेश पाठवले आणि एका संशयिताचं नाव समोर आलं. अवघ्या दोन तासामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाने त्या संशयिताला ताब्यात घेतलं आणि त्याला विचारपूस केली असता त्याने सदर गुन्हा केल्याचं कबूल केलं. सदर मंदिर चोरीमध्ये त्याने पाच मूर्त्या तीर्थंकरांच्या, ज्याच्यामध्ये एक चोवीस तीर्थंकरांची मूर्ती आहे आणि दोन सिंहासन असे चोरी केले होते. तर त्या सर्व मुद्देमाल आपण यशस्वीरित्या अवघ्या चार तासामध्ये म्हणजे आरोपी पकडल्यानंतर दोन तासामध्ये रिकव्हर करू शकलो. आरोपीने अजून देखील मुद्देमाल चोरी करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु सदर भागामध्ये राहणारे पोलीस मित्र भरत पाटील यांच्या जागरूकतेमुळे त्याला बराचसा मुद्देमाल नेता आला नाही आणि सकाळी त्याने बराचसा मुद्देमाल स्पॉटवरतीच सोडलेला होता. सदर कारवाईमध्ये नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक अनिकेतजी भारती सर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. तसंच आमच्या जिल्ह्याच्या सायबर टीमने देखील आम्हाला वेळेवरती मदत करून आरोप्यांचे लोकेशन्स वगैरे देण्याची मदत केली. आपल्या पोलीस स्टेशनचं गुन्हे प्रकटीकरणाचे जे पथक आहे त्याच्यामध्ये मुख्यतः म्हणजे मुकेश देसले, कैलास चोतमल आणि संदीप राठोड यांनी अतिशय मोलाची कामगिरी याच्यामध्ये निभावलेली आहे आणि त्यांच्या सतर्कतेमुळे तसेच त्यांच्या कामगिरीमुळे आज शंभर टक्के मुद्देमाल अवघ्या चार तासात आपण रिकव्हर करू शकतो. सदर कारवाईमध्ये पोलीस स्टेशनचे अतिरिक्त अधिकारी म्हणजे सहाय्यक पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, तसेच आपले कर्मचारी कृष्णन साळवे, त्यानंतर सचिन पवार आणि बाकीचे अधिकारी, मग त्याच्यामध्ये कोळी आहे, P S I P S I Chaudhari आहेत आणि आमचा बाकीचा स्टाफ यांनी मोलाचे सहकार्य केले.
सर, एक आनंदाची बाब आहे, एक चांगला गुन्हा डिटेक्ट झाला, परंतु चड्डी बनियन गँग आणि त्याचं बऱ्याच चोऱ्या त्या अ, महिन्यात चार महिन्यापूर्वी घडलेल्या आहेत. काही कुठल्या प्रकारचं डिटेक्शन नाही आणि काय अ, पुढची कारवाई त्या संदर्भात करणार?
बरोबर आहे, एक मालेगाव शहराने एक चड्डी बानियांचा एक मोठा एपिसोड पाहिला आणि खूप प्रयत्न करून देखील रात्रीच्या काळामध्ये आपण त्यांना डिटेक्ट करू शकलो नाही. आता त्याचं कारण असं आहे की त्यांची जी मोडस होती ती फारच सॉफिस्टिकेटेड अशी मोडस होती. रात्रीच्या काळी, रात्रीच्या वेळी ज्या रेसिडेन्शियल एरियामध्ये जे घरं बंद आहेत आणि जनरली ज्या घरांना मोठा समजा शेतात किंवा ते गवत आहे आजूबाजूला अशा ठिकाणी ते चोरी करत होते. त्याच्यात आपण बराचसा पाठपुरावा केला, खूप साऱ्या अफवा होत्या, बरेचसे नावं त्याच्यातून निष्पन्न होत होते, परंतु आपल्याला एक्झॅक्ट असा आरोपी आणि त्यातल्या रिकव्हरी मिळाल्या नाही. परंतु तसं असून सुद्धा आपण रात्रगस्त असतील, नागरिकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी पहारा करणे असेल, C C T V footages असतील किंवा रात्र भेटीसाठी ज्या व्हिजिट बुक्स आपण वाढवल्या, अशा गोष्टीचा आपण बराचसा सहभाग त्याच्यामध्ये वाढवलेला आहे. आणि सध्या देखील C C T V footages वाढवून आपण नव्याने जे काही गुन्हे घडत आहेत त्याच्यावरती आपण डिटेक्शन करण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा पद्धतीने भविष्यात देखील जर अशा गोष्टी घडल्या तर पोलीस आपलं सतर्कतेने काम करेल. यामध्ये मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की आजचा गुन्हा डिटेक्ट होण्यामागे दोन फार महत्त्वाच्या गोष्टी हायलाईट होतात. त्याच्यामध्ये म्हणजे पोलीस सॉरी मंदिराची वैयक्तिक सिक्युरिटी, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा C C T V camera असेल किंवा त्यांचं लॉक असेल, आणि दुसरं म्हणजे आसपासच्या भागामध्ये असणारे सतर्क नागरिक, त्या दोघांमुळे हा गुन्हा डिटेक्ट व्हायला मदत झालेली आहे. जनरली गुन्हा होण्यामागं दोन गोष्टी असतात, पहिलं तर मोटिवेटेड ऑफेंडर आणि दुसरं म्हणजे वल्नरेबल टार्गेट. तर मोटिवेटेड ऑफेंडर असणारच आहे, त्यांना आपण नेहमीच प्रिव्हेंटिव्ह करू शकतो किंवा नाही, ते हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल होऊ शकत नाही. परंतु टार्गेट हार्डनिंग जो पद्धत आहे त्याच्यावरती आपण जास्तीत जास्त फोकस करायला पाहिजे. इथून पुढे जे मंदिराचे दानपेटे असतील, C C T V footage असतील, त्याचे लॉक्स असतील, ते चांगल्या पद्धतीने करणे, त्याच्यानंतर सोसायटीला एखादा वॉचमॅन ठेवणे किंवा महत्त्वाचे असे मंदिर असतील जिथे खूप सारा मौल्यवान असा मुद्देमाल असतो, अशा ठिकाणी जरी आपण वॉचमॅन ठेवला किंवा रात्रगस्तीसाठी लोक ठेवले तर त्याचा निश्चितच चांगला परिणाम होईल. ठीक, thank you thank you.
Okay okay sir.
सकल दिगंबर जैन समाज संचलित सटाणा नाका दिगंबर शांतीनाथ जैन मंदिरमध्ये आज सकाळी चोरी झाल्याचं आम्हाला कळालं. त्या क्षणी आम्ही छावणी पोलीस स्टेशन येथे आमची तक्रार किंवा त्यांना फोन करून सूचना दिल्या. अतिशय तत्परतेने कर्तव्य कर्तव्यपरायणतेने तेथील सर्व अधिकारी, कर्मचारी आणि जे पोलीस अंमलदार, हवालदार यांनी कसोशीने प्रयत्न करून ज्या चमत्कारिक, अतिशय चमत्कारिक, ज्याच्यामध्ये सर्व दिगंबर जैन समाजाच्या, सकल जैन समाजाच्या भावना त्यात दडलेल्या असतात, अशा मूर्त्यांचं अत्यंत अल्प वेळामध्ये त्यांनी समाधान करून त्या सर्व चोरीचा माल हस्तगत करून दिला, त्या मूर्त्या आम्हाला परत दिल्यात. ह्या गोष्टी अतिशय कौतुकास्पद आहे, कामगिरी अतिशय उत्कृष्ट आहे आणि यामुळे आम्ही पोलीस दलाचं किंवा ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी खरोखरच पोलीस हे जनतेचे मित्र असतात, समाजाचे मित्र असतात आणि ते कर्तव्य आपले पूर्णपणे निभवतात याचा आम्हाला गर्व वाटतो. आम्ही त्यांचं आज येथे आभार व्यक्त करतो आणि त्यांचं आमच्या वतीने, आमच्या समाजाच्या वतीने सन्मान सत्कार करू इच्छितो आणि निश्चितच त्यांनी दिलेल्या आम्ही सूचनांचं पालन करू. आत्ताच त्यांची पत्रकार परिषद आम्ही बघितली, त्यात त्यांनी काही सूचना केल्या, त्या सूचनांचं आम्ही पूर्णपणे पालन करू. त्यांचं सत्कार्य सहकार्य आम्हाला नेहमीच मिळत राहू अशी आमची भावना आहे. आमची वस्ती तिकडे अतिशय दाट आहे, मंदिर मध्ये आहे, तर तिथे आम्ही फक्त मागणी करतो आणि निश्चितच आम्ही मागणी केल्यावर ती आम्हाला पूर्ण करणार याची आम्हाला खात्री आहे. तिथे आम्हाला पोलीस दलाची गाडी तिथे यायला पाहिजे किंवा रात्री आम्हाला पोलीस दल तिथे यायला पाहिजे, कारण आमच्या ज्या मूर्त्या असतात त्या पंचधातूच्या मूर्त्या असतात, त्याच्यावर काही मूर्तींमध्ये सोने चांदी दा दागिने असतात, भावना असतात भाविकांच्या, त्या तिथे असतात. त्याचं निरीक्षण करणं किंवा तिथे त्यांना त्याचं संरक्षण करणं हे आमची जबाबदारी तर पूर्णपणे आहे, परंतु डिपार्टमेंटचं आम्हाला सहकार्य मिळालं तर खूप चांगलं आम्हाला सहायता मिळेल. यामध्ये आमच्या एरियातले नगरसेवक बदन बापू गायकवाड यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि खरोखरच पोलीस डिपार्टमेंटचं सकाळी सात वाजेपासून त्यांना आम्ही सूचना केल्या तर बारा वाजेपर्यंत त्यांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलं. पोलीस मित्र भरत पाटील यांनी स्वतः आपल्या अंगावर बेतावर त्यांना त्यांच्या घरातल्या लोकांनी आमचे काही साहित्य मिळवून दिले, चोराला पकडण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, त्यांचाही आम्ही आभार मानतो. या आभार प्रदर्शनामध्ये सुरेश गोंजाळ साहेबांचा आम्ही सत्कार सन्मान करू इच्छितो. आमचे अध्यक्ष आशिष कासलीवाल आणि चेतन बरजात यांना विनंती करेल की सरांचं पुष्पगुच्छ बुके देऊन आणि शाल टाकून सन्मान करावा.
आज तुम्ही सन्मान करताय माझा, परंतु खरं काम आमच्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी करताय.
दीपक जाधव साहेब हे सकाळपासून त्यांना जसं जसं आम्ही सांगितलं त्यावेळेपासून ते आमच्या सोबत आहेत. त्यांनी सकाळी मला वाटतं दोन गेल्याबरोबर ते त्वरित हजर झाले. दीपक जाधव साहेबांच्या सत्कारासाठी मी कुणाल बडजाते आणि हार्दिक कासलीवाल यांना विनंती करेल त्यांनी पुढे यावं. हार्दिक कासलीवाल काय सरांचं साल आणि हार्दिक हार्दिक अतिशय यंग कर्तबगार सागर काळे साहेब त्यांनी आम्हाला सकाळपासून म्हणजे प्रत्येक गोष्टीत सहकार्य केलेले आहे. सागर काळे साहेबांच्या सत्कारासाठी मी रितेश पहाडे यांना विनंती करेल. मी स्वतः राजेंद्र कासलीवाल त्यांचा सन्मान करू इच्छितो. युवा साथ है तो सब कुछ साथ है. तसेच येथे उपस्थित योगेश पाटील साहेब यांचा सन्मान करायचं, त्यासाठी योगेश पाटील साहेब पुढे यावं. सुरेंद्र पहाडे आणि पंकज पहाडे यांना विनंती करेल की त्यांनी येऊन साहेबांचा सत्कार करावा. पंकज भाई, आमचे पंकज पहाडे साहेब सुरेंद्र गुंजाळ साहेबांचे जवळचे मित्र आहेत आणि रोजचे भेटणार आहेत, त्यांचा सकाळपासून आम्हाला सहकार्य आहे.
येथे कोळी साहेब उपस्थित आहेत. कोळी साहेबांच्या सन्मानासाठी मी चेतन पहाडे आणि संदीप कास्तीवाल यांना बोलवेल. कोळी साहेबांचा सन्मान करावा. चेतन पहाडे, संदीप कास्तीवाल.
भाऊ भाऊ एकच मिनिट फक्त. बस बस बस.
कसं आहे, कसं आहे. मुकेश देसले साहेब, म्हणजे खरोखर साहेबांनी आता सांगितलं की सर्व आमचे कर्मचाऱ्यांनी सर्व काही केलेले आहेत, तुम्ही आमचा सत्कार करता, त्याच्या अगोदर त्यांचा केला. त्यामध्ये मुकेश देसले हे सतत सर्व कार्यात पुढे असतात. मुकेश देसले सर त्यांच्या सत्कारासाठी कमलेश बरजाते आणि राजू पाटणे यांना विनंती करेल, त्यांनी यावं आणि साहेबांचा सत्कार करावा. कमलेश ऐसा कैलास चोतमल साहेब, कैलास चोतमल यांच्या सन्मानाकरता मी सुमित पहाडे आणि सुरेश कासलीवाल यांना बोलवेल. सुमित भैया, विनोद भाऊ, इकडे या, इकडे.
समोरून या, समोरून.
येथे उपस्थित संदीप राठोड यांच्या सन्मानाकरता मी संदीप उद्योजक विनोद भाऊ बडजाते यांना विनंती करेल की त्यांचा त्यांना सन्मान करावा. तसेच सचिन पवार, मी सुभाषजी पहाडे, धीरज बडजाते, धीरज बडजाते, सुभाष पहाडे नाहीत का? हा, दिलीप जोशी यांनी पुढे यावं. हा, सुनील कासलीवाल, दिलीप बडजाते या ना, या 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 पुढे. अजय ढाळे या ना, या पुढे, या पुढे भैया पकड ऐसा पीछे से काय या दिलीप भैया.
आज दिनांक.
सकाळी जेव्हा आम्हाला बातमी लागली की आमचे जे मायबाप आहे, आमचे जे श्रद्धास्थान आहे, आमचे दैवत चोरीला गेले, हे ऐकल्याबरोबर मनाला धक्का बसला, आमच्या भावना दुखावल्या गेल्या. आम्ही त्वरित भारती साहेबांना कॉन्टॅक्ट केला. भारती साहेबांनी गुंजाळ साहेबांना सांगून यंत्रणा कामाला लावली आणि खरोखर छावणी पोलीस स्टेशनचे जे पी आय साहेब आहेत, जाधव साहेब, तात्काळ घटनास्थळी आले आणि त्यांची पूर्ण टीम, काळे साहेब असतील, आपले राठोडदादा असतील, कैलासदादा असतील, तसेच आमचे देसले दादा असतील, सगळ्यांनी खरोखर मोलाचं सहकार्य केलं, मेहनत केली आणि आमची ज्या दुखावलेल्या भावना आहेत, एक आनंद दिवस बुडण्याच्या आत आमच्या चेहऱ्यावर परत जे आनंद त्यांनी आणून दिला, त्यांचा आम्ही खरोखर मनापासून आभार मानतो. खरोखर पोलीस यंत्रणेला खूप आपली खूप चांगली कामगिरी यांनी केलेली आहे. अशी पोलीस यंत्रणा आपल्या शहराला लाभली याचा आम्हाला सार्थ अभिमान पाहिजे. आणि आमच्या सकल दिगंबर जैन समाजातर्फे मी पुनश्च प्रशासन, सर्व पोलीस प्रशासनाचं स्वागत करतो आणि पेढे देऊन त्यांचं तोंड आम्ही गोड करतो. धन्यवाद. भगवान.
धन्यवाद. बोला.
तसेच आणि दोन मिनिटं पळून येतात आदरणीय मदन बापू गायकवाड साहेब, तसेच भरत भाऊ पाटील साहेब यांचा सुद्धा मोलाचा सहकार्य आहे. आम्ही मदन बापू गायकवाड यांचं स्वागत सकल दिगंबर जैन समाज सटाणा नाका शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट तर्फे करतो.
आशिष पकड. चेतन, ए कमलेश इकडे.